लहान मुलांना आणि लेडीजला तो कधीच मार नाही होत, पण बाकी इतर मुलं गेली जर दोन तीन मोह सोडली तर तो प्रत्येकाला मारायला जातो. तुम्ही बघितलंच असेल, कारण खूप रागिष्ट बैल आहे आणि तेवढा शहाणा पण आहे भाऊ. नक्कीच अं, कसं माहिती का, लक्षाची जी गती आहे आणि त्याला आता स्वामींनी जी साथ आणि स्वामीचा जो सपोर्ट आहे त्या हिशोबाने तो शंभर टक्के फायनलला राहणार याची आम्हाला सर्वांना खात्री होती.
दादा पुन्हा एकदा नमस्कार आणि तिसरी वेळ गुलालाचे मानकरी, काय सांगाल कालच्या गुलालाबद्दल?
नक्कीच कुंभेश्वर केसरीला आपण अं, एक नंबरचं मान मिळवलं. अं, लक्षा आणि हिंदकेसरी स्वामी ही गाडी पुन्हा आपण एकदा पळवली आणि त्याच्यामध्ये एक एक नंबरचा आपला मान मिळाला.
जाताय तिथं गुलालात राहताय. मला एवढ्या कमेंट आल्या, मी तुम्हाला आल्या आल्या सांगितलं चिंचपाड्यावाल्यांकडे काय आहे की ते जाता तिथे गुलालात राहताय, नक्की जादू काय? डायरेक्ट रोकटोक प्रश्न विचारतो.
चिंचपाड्यावाल्यांची जादू हीच, हा रोख ठोक तुम्हाला सांगतो, चिंचपाड्याकरांका हीच जादू आहे की मागे तुम्हाला सांगितलं आमच्याकडे शंकर्या बादल पळायचं. महादेवाचं एवढं मोठा आशीर्वाद आहे चिंचपाड्या गावाला, त्या इथे एक आणि एक बैल लागतोच लागतो. आणि असा वर्ष नाही का ज्या वर्षी आपल्या बैलाचं समजा गावाचं नाव फ्रंटला येत नाही. शंकर्या बदलपासून तर आजच्या डेट पर्यंत चांगली बैल लागली, त्याचप्रमाणे महादेवाच्या आशीर्वादाने आज आपल्याला लक्ष लाभलेलं आहे.
सकाळी जवळजवळ सात ते साडेसात वाजता लक्षाच्या इंस्टाग्राम चॅनलवरून लक्षा लाईव्ह होते, तेव्हा सुद्धा मला पर्सनल मेसेज आले, लक्षाला मैदानाच्या दिवशी एवढ्या लांब ट्रॅव्हल करताय आणि डायरेक्ट मैदानात उतरताय, जवळजवळ तीनशे साडेतीनशे किलोमीटर असेल आपल्या इथून, डायरेक्ट मैदानात उतरताय आणि बैल पळवताय, बैलाला त्रास होतो असं लोकांची कमेंट आहे, त्याचं तुम्ही काय उत्तर द्या?
हो,
रोखटोक आजची मुलाखत.
बहुत त्रास अं, होणारच, कारण तीनशे साडेतीनशे किलोमीटर जायचं पुन्हा रिटर्न यायचं. अं, होते का वरती ठेवायला आपण अं, सन्नी करचे फलटणला तिथे बैल आपला ठेवला होता. त्याच्यानंतर जा इथे जसं आपण आलो तर आता तुम्ही बघता की एवढा मोठा ग्रुप आहे आपला, लक्षाशिवाय राहू शकत नाही. तुम्हाला मागच्या बाईटमध्ये पण मी सांगितलं होतं, जीव एवढा आहे का प्रत्येक जण कामं सोडून त्याला एक नजर तरी मारायला येणार आणि तो नजरेजवळ राहणं आणि थोडं लांब राहणं, त्याच्यामुळं लक्षाला आपण इथून अपडाऊन करतो. नाहीतर सनी करसेन सोबत पण आपलं एकदम घरचं रिलेशन आहे.
लक्ष आणि स्वामी जुळून पळते गाडी, जाईल तिथे गुलालात. पब्लिकने असाही एक प्रश्न केलाय, कारण सध्याच्या ट्रेंडिंगमध्ये लक्षाचे चाहते पण भरपूर वाढत चालले आणि स्वामीला तर महाराष्ट्र ओळखतोय, तर स्वामी आणि लक्षा बिनजोडसाठी कधी पळेल का मुंबईमध्ये?
हो,
खूप चाहत्यांचा प्रश्न आहे, काय उत्तर देणार?
प्रयत्न आहे आमचं की गाडी पळवायची इथे मुंबईमध्ये, एकदा नक्की दिसून येईल तुम्हाला या सीझन मध्ये.
बघा, तुम्ही या सीझनची बात केलेली आहे, नक्की कधी जवळजवळ तुम्ही सांगा की बाबा मार्च एप्रिल किंवा मे असं तुम्ही सांगा, म्हणजे पब्लिक त्या बैलाला बघण्यासाठीही गर्दी करणार आहे शंभर टक्के.
जो लवकरच जुळवून आणू आपण, कारण अं, वरती मैदानं पण खूप मोठी मोठी आणि मानाची मैदानं पण चालू आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना इकडे येणं लवकर काय पॉसिबल नाहीये. लवकरच झालं तर तुम्हाला आम्ही आधी कल्पना देऊ आणि त्याच्यानंतर मैदान आपण खेळू त्या जोडीमध्ये आपण.
काल एक नंबर झाला, सेमी आणि फायनलला काय विषयच नव्हता, कारण एवढा बैलाने स्पीड लावला होता. बाबांबद्दल विचारतो, गावात कोणता कार्यक्रम असला किंवा घरात कोणता कार्यक्रम असला, बाबा सहजासहजी एवढ्या खुशीने नाचत नाही. काल बाबा छकड्यात बसून नाचत होते, काय सांग?
हा आनंद आहे भाऊ. आणि ह्याच्याबद्दल बोलायचं झालं तर तो आपल्यासाठी करतोय आणि प्रत्येक व्यक्ती आज तिथे जे पण मुलं आपली दहा पंधरा मुलं होती, बाबा पण होते, प्रत्येकाने तिथे एन्जॉय केलं, कारण अं, एक नंबरचं मान मिळवणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्या धुंदीमध्ये सर्व होते काल.
नक्की बैलाची तयारी केलेली आणि स्वामीचा पैरा कालच्या मैदानासाठी घडून आणलेला. तर हा पैरा नक्की किती दिवसापूर्वी केलेला की या मैदानात आम्ही लक्षाला पाठवतो?
आधी आपला पायरा निश्चित झाला होता आणि हा मैदान खेळायचं आपलं चाल ठरलं होतं.
एक लाख रुपयाचे मानकरी झाले, एवढी मोठी ढाल भेटली. त्या दिवशी तुम्ही अं, आपल्या मुंबई केसरीला दुसऱ्या क्रमांकाची ढाल भेटली. त्याच्या आधी तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये असा एक पॅसेज बनवलाय, माझा अंदाज आहे तो खुराकासाठी नाही तर तो ढाली आणि बक्षिसा ठेवण्यासाठी आहे. काय सांगा?
नक्कीच लक्षाने ती वेळ आणली आहे आता सध्या, कारण ट्रॉफ्या आणि जे पारितोषिक आहेत ते चांगल्या प्रकारे आता आपल्या लक्षाने सुरुवात केलेली आहे.
आगामी नियोजनाबद्दल काय सांगा, येणाऱ्या नियोजन?
आगामी नियोजनाबद्दल म्हणायचं झालं तर आता सध्या मुंबईमध्येच अं, लक्षात दिसून येईल तुम्हाला जास्त, आणि दोन चार मैदानं जर झालीच तर आपण अं, वरती पण खेळू ती.
जेव्हा लक्ष आता मी आलो आणि लक्ष सुद्धा आला, जेव्हा बैल टेम्पोतून उतरला, सगळी इथली लहान पोरं पहिले लक्षाकडे गेली, काय सांगाल? कारण सगळ्यांना बैल मारायला धावतोय, एक मोजके दोन तीन जण आहेत त्यांना नाही, पण लहान मुलं स्वतःहून जवळ गेले, लक्षाने मान सुद्धा हलवली नाही आणि वहिनी आहेत, त्यांना सुद्धा बैल मार नाही आला, काय सांगाल?
हो, लहान मुलांना आणि लेडीजला तो कधीच मान नाही होत, पण बाकी इतर मुलं गेली जर दोन तीन मुलं सोडली तर तो प्रत्येकाला मारायला जातो. तुम्ही बघितलंच असेल, कारण खूप रागिष्ट बैल आहे आणि तेवढा शहाणा पण आहे,
जो राग इथे तो राग बैल मैदानात दाखवतो, काय सांगा?
त्याच्या दुप्पट दाखवतो भाऊ.
कारण तुम्ही बघितलंच असेल, अं, कुठेतरी आपण मार खात होतो. एक सेमीला तुम्हाला सांगितलं का आपण कडेला लागत होतो, त्याच्यामुळे कुठेतरी आपण एक बॅकअपला येत होतो. पण अं, दोन्ही मैदानं जेव्हा आपली मधली लागली त्या टायमाला आपण गुलालामध्ये राहिलेलो आहे.
काय कॉन्फिडन्स आहे, बैल मधून लागला की हंड्रेड पर्सेंट गुलाल असतो, काय सांगाल त्याबद्दल?
भाऊ नक्कीच, अं, कसं माहिती का, लक्षाची जी गती आहे आणि त्याला आता स्वामींनी जी साथ आणि स्वामीचा जो सपोर्ट आहे त्या हिशोबाने तो शंभर टक्के फायनलला राहणार याची आम्हाला सर्वांना खात्री होती.
फायनलला राहणार म्हणजे डायरेक्ट फायनलला एक नंबर, कारण फायनलला जवळजवळ दीड ते दोन चकड्यात एक नंबर केलाय. अं, भाऊ ड्रायव्हरने डायरेक्ट म्हणजे न थाप मारता बैल आणले.
हो,
काय अवतार संचारला होता बैलांमध्ये, काय सांगाल दादा?
आता कालचं जर म्हणायचं झालं तर गटालाच तुम्ही बघितलं असेल की जी गती आणि गॅस लागली गाडीला ती त्याच वेळी आम्ही समजलो की आज एक नंबरचा आपण नक्कीच मान मिळू शकतो आपल्याला, परमेश्वराची कृपा कृपा राहिली तर, आणि ती सपोर्ट मिळालं आणि लक्षाने तो सन्मान आज प्राप्त पण केला.
अशा काही गोष्टी असतात ज्या मालकाला आणि बैलालाच माहित असतात. अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या तुम्हाला मैदानात नेण्यापूर्वी बैलामध्ये दिसल्या की बाबा आज शंभर टक्के गुलाल आहे, अशा काही गोष्टी सांगा की बाबा बैलाने आज हे केले किंवा शिंग हलवलाय किंवा कोणाला मारायला लावलाय, काय काय असतं, प्रत्येक बैलाचं वेगळं पण असतं, तुम्हाला त्याच्यात काय वेगळं पण दिसतं की हे आज बैलाने केले म्हणजे आज आपण छाती टोकून सांगू की बाबा गुलाल पक्का आहे, कोणत्या गोष्टी आहेत बैलाच्या?
आहेत भाऊ, दोन तीन गोष्टी त्याच्या नि- नक्कीच आहेत. अं, त्याचे जे मुवमेंट आहेत ते मुलांना आपल्या कल्पनाच आहे सर्वांना, आणि ती जर दिसलं त्यांना जाणून आले का बाबा आज रंग दाखवतोय लक्षा, तर ते समोरच्या गाडीला आपण अं, नक्कीच एक पराभूत करण्याची क्षमता असते त्याच्यामध्ये.
दादा, स- घाटावर तर शंभर टक्के मधून लागली ते गुलाल पक्के, मुंबईमध्ये येत पण गुलाल पडत नाही, काय सांगा?
मुंबईमधलं नियोजन चांगलं आहे आपल्या ग्रुपचं, कारण अं, पूर्ण ग्रुप हा पैरा करण्याच्या आधी एक विचार केला जातो की आपल्याला कोणतं टाकायचं. नियोजन परफेक्ट असलं तर भाऊ तर गुलाल लवकर पडण्याची शक्यता नसतेच कोणत्याही महिन्यामध्ये मैदानामध्ये, आणि नियोजन आपल्या ग्रुपचं खूप चांगलं आहे.
दादा, ग्रुप तुमचा एवढा मोठा आहे, तुम्ही प्रत्येक वेळेस ग्रुपच्या बद्दल सांगत असता आणि आता पण जवळजवळ मागचे तीन चार मैदानं, चार पाच मैदानं झाले बिंजोडचे, गुलाल लक्षात पडत नाही. पण जेव्हा लक्षात तुम्ही मागच्या वर्षी मैदानात आणत होते, घेतल्या घेतल्या लोक बघत सुद्धा नव्हते याच्याशी काय शर्यत करायची, आज तेच आज पैऱ्यासाठी येत आहे, काय सांगाल, काय अभिमान वाटायला लागला बैलाचा?
भाऊ अभिमान म्हणजे बघा, लक्षाची धमक होती, आम्हाला सर्वांना कल्पना होती त्या गोष्टीची. पण कुठेतरी कसं आहे माहिती का, आपण कुणाला दोष नाही देऊ शकत, कारण जोपर्यंत बैल मुंबईमध्ये पळत नाही तोपर्यंत कोणीच हात नाही घालणार. आपणही जर समजा समोरच्या कोणी म्हटलं की बाबा पैरा हे करा, तर आपण काय म्हणणार, एक व्हिडिओ वगैरे दाखव बाबा तुझा बैल काय पळतोय. कारण जो एक नंबर मध्ये खेळतो तो प्रत्येकाची भावना तीच असते की बाबा आपण टाकायचं तर एखादी तरी त्याची व्हिडिओ असावी किंवा त्याला पळताना आपण बघावं. आज लक्ष पळताना दिसतो, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही म्हणता त्याप्रमाणे फोन वगैरे नक्कीच खूप येतात पैऱ्या करता.
बैल आतून पळतोय, पब्लिकच्या मुळे बैल मार खात होता घाटावर. पब्लिकने लक्षा पळताना पब्लिकला कधी दिसेल त्याच्याबद्दल काय सांगा? कारण बैल आतून पळतोय, स्वतः कधी तयार करणार त्याला की नाही आमचा बैल पण आता ठाम झालाय पब्लिकने पळायला, काय सांगा?
प्रयत्न नक्की करू. मुंबईच्या पब्लिकमुळे आपल्याला तो पब्लिकला पळताना नक्कीच वरती तरी दिसेल, कारण कडेने सेमी पण किंवा गट जरी आला तरी आपण तिकडे वरती पळू त्याला.
काल बैल इकडे नव्हता, गुलाल झाला, एक नंबर झाला. प्रत्येक वेळेस जेव्हा बैल गुलाल राहतो फटाक्यांची आतिषबाजी आणि गावात जल्लोष होतो. काय सांगा, बैल इकडे नसून गावात नसून त्या साईडलाच होता कुमठ्याला, पण तरी गावात जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी चालू होती. मला स्वतः मी स्वतः व्हिडिओ बघितले.
हो,
काय सांगा?
अं, बघा भाऊ, तुम्हाला म्हटलं की ग्रुप फार मोठा आहे आणि गावचा खूप सपोर्ट आहे आपल्याला. आप- मित्रपरिवार पण खूप मोठा आहे, त्याच्यामुळं म- अर्धी मुलं आपली तिकडे होती, पण बाकीची इकडे होते, ते गावातले पण होते. आणि अं, जसं गाडी आपली बसली, प्रत्येक जणांची धावपळ झाली. कोणी फटाके आणायला गेला, कोणी अं, पेढे आणायला गेला.
वहिनींच्या बद्दल जरा सांगतो. मी मागे पण वहिनींच्या जेव्हा महाराष्ट्र केसरी लक्ष झाला, वहिनींचा एक छोटासा व्हिडिओ बनवला, जवळजवळ दीड लाखाच्या वरती लोकांनी त्याला व्ह्यूज दिले. वहिनींचं तुमच्या जास्त बैलावर लक्षावर जीव आहे, काय सांगा?
हो नक्की,
लक्षा आणि ते दोन्ही बैलांवर दुसऱ्या बैलांपेक्षा वहिनींचा जास्त जीव आहे, काय सांगा?
हो नक्कीच, कारण घरची लेडीजचा हा जीव असणारच आमच्या घरची लक्ष्मी आहे. जशा त्या वहिनी आमच्या घरच्या लक्ष्मी आहेत, त्याचप्रमाणे ही आमच्या घरची एक लक्ष्मीच आहे.
कारण दादा, जसं बैलांना भावना असतात माणसासारख्या, तशा वहिनी बैलाशी बोलत होत्या आणि ज्या वहिनी बोलतायत तो नक्की कान टाव करून ऐकत होता. कितपत कळतं बैलाला, काय सांगा?
हो, कळतं म्हटलं तर शंभर टक्के त्याला कळतं. आणि जेव्हा आपण बोलण्याचा प्रयत्न करतो याच्याशी, तो ऐक ऐकतो चांगल्या प्रकारे. आपण काय म्हणतो काय नाही, प्रतिसाद पण त्याप्रमाणे देतो.
बैल पळतोय, घरच्या गाडीला तुम्ही कधी पळवणार? रोखठोक मुलाखत आहे आजची.
घरची गाडी आपण बघा त्या दिवशी उसाटण्याला आपण फेरा काढला आणि ती हा
कुठे कमी होते, काय कमी पडते नियोजनात?
नाही, नियोजनामध्ये काही कमी नाही पडत, पण अं, गोष्ट झाली का सध्या आपण पैऱ्यामध्ये पळतोय गाडी. आणि अं, तुम्हाला मी आधी सांगितलं होतं, अं, जेव्हा आपण या क्षेत्रामध्ये आणि हा क्षेत्र जेवढे आपण ओळख करू तेवढं फ्युचरसाठी खूप चांगलं राहणार आहे आपल्याला. आणि आज अं, बैल आपला रनिंग मध्ये पण आहे, बरोबर आहे, क्रेज मध्ये. तर पैऱ्यामध्ये जे जे आहेत त्यांना आपण प्रत्येकाला शब्द दिले का पैऱ्यामध्ये पळू आपण, आणि त्याच्यामुळे कुठेतरी आपण अं, एक आपल्या घरचा सरपंच म्हणून पळतोय. आपण त्याला साईडला ठेवण्याचं कारण तेच झालेलं आहे. पहिलं प्राधान्य जे आपल्या फ्रेंड सर्कल मधले जे पण आहेत पैरे वगैरे येतात तिकडून, त्यांना प्राधान्य आहे आपलं.
जेव्हा बैल घेतला एवढी क्रेज नव्हती. आज जेव्हा तुम्ही मैदानात जाता, हे लक्षाचे मालक असं लोक आता नाव द्यायला लागले तुम्हाला.
हो नक्की.
काय छाती ठोकून सांगाल तुम्ही आता पब्लिकला की आम्ही पण आता उतरलोय मैदानात, काय बोलाल?
<laughs> बघा, अभिमानाची गोष्ट आहे भाऊ ती. आज पण देसाईला आपण मैदान होतं आपलं सहावे मैदानाचं, तिथे गेल्यानंतर सरपंचाला आम्ही घेऊन गेलो होतो. पण गेल्यानंतर पहिल्या मैदानामध्ये पब्लिक लक्षाने काल एक नंबर केला. हो, खूप छान झालं. मुंबईमध्ये एक नंबरचं मान मिळालं आपल्याला. सेकंड गोष्ट अशी आहे की मैदानामध्ये गेल्यानंतर प्रत्येक जण एकच विचारतो की लक्ष आहे का, आणलंय का, कधी आणणार आहात. पब्लिकला पण त्याला पळताना पाहण्याची खूप इच्छा आहे.
खूप फॅनबेस वाढलाय लक्षाचा सध्या तरी मुंबईमध्ये तर खूप फॅनबेस वाढलाय, कारण मालक कोणच नसतो, मालकाला जो शेड बनवतो तो असतो आपला नंदी.
हो,
काय सांगाल?
नंदी असं भाऊ कसं माहितीये का, जो पळतोय आणि तो श्रीमंत बनवणार आहे. इथे पैशाला किंमत नाहीये, इथे गुलाला किंमत आहे, इथे पळण्याला किंमत आहे. आणि आज लक्ष आमच्या करतात ती पूर्ण जिद्दपणाला जी काही आहे तो जीवाचं रान करून पळतो आमच्यासाठी, पूर्ण ग्रुपसाठी पळतो. आणि आज त्यांनी जी आमची शरीर क्षेत्रामध्ये जी ओळख निर्माण करून दिली, फार आगळी वेगळी करून दिलेली आहे.
नादाला वय लागत नाही, ते आज बाबांकडून दिसते. काय सांगाल?
<laughs> बघा आता म्हणायचं झालं तर <coughs> लहानात लहान आमच्याकडे वर्ष दीड वर्षाची मुलं पण आहेत. आणि वयाचं जर म्हणायचं झालं तर आज बाबांची वर्ष ब्याऐंशी वर्ष आहे. तर लहान मुलांपासून तर वयस्कर व्यक्तीमध्ये ब्याऐंशी वर्षापर्यंत आज सर्व तुम्हाला दिसून येतील की एक तीस पस्तीस इथली मुलं पण आहेत, वीस बावीस इथले पण आहेत.
कारण बाबा छकड्यात नाचत होते.
आज प्रत्येक वयोगटातली पोरं आहेत आपल्याकडे.
या ढालीचा मान भेटलाय. जेव्हा सेमी पास झाला आणि फायनलला सुट्टीला थोडी कचकच झालती, म्हणजे मागे पुढे सुट्टीला थोडा त्रास झालेला, पण जेव्हा बैल गाड्या सुटल्या, झेंडा पडला आणि तेव्हा तिथं पुकारलं गेलं गोपाळ महाराज म्हात्रे आणि चरेगाव या गाडीचा एक नंबर आला. चालक आणि मालकांचं खूप खूप अभिनंदन. हे शब्द जेव्हा काल कानावर पडले, काय सांगाल?
हा नक्कीच. कसं माहितीये का, तुम्ही एक पुकारा दुसरा पण ऐकला असेल की एक मोरे सरकारांचा पुकारा होता. गट थोडक्यात काढलं, सेमी चांगल्या फरकाने काढली आणि फायनलला एकदम अंतरात गाडी निघाली आपली.
अंतरात
तो पुकारा जो आहे आज पण भाऊ ऐकू येतो कानामध्ये. अभिमानाची गोष्ट म्हणजे एक खूपच आहे की आज आपल्या दावणीला एवढी मोठी लक्ष्मी लाभली आणि ती लक्ष्मी आपलं नाव करत चाललेली आहे.
फार कमी वेळात त्यांनी आपलं नाव वरती न्यायला सुरुवात केलेली आहे.
बरोबर, कारण काही काही महिन्यांच्या कालावधीतच तुम्ही लक्षाला घेतलं दोन नंबरच्या तीन नंबरच्या शर्यतीसाठी. आज दोन नंबर काय असतो तो तुम्हाला माहीतच नाही. राणा आणि लक्षाची मुंबईमध्ये गाडी पळते, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही बैलांची त्या दिवशी नावं सांगितली, त्याच्यामधल्या काही बैलांसोबत तुमचं पळण्याची इच्छा होती, ते नियोजन कधी होणार?
हा, लवकर दिसून येईल ते नियोजन.
कारण कसं एकच गाडी पळते सध्या, कसं हा पैरा मागतो तो पैरा मागतो, पण ये- येणाऱ्या आगामी मैदानात आता जवळजवळ आज पण मैदान एक शुक्रवारी असेल एक रविवारी असेल, रविवारचं नियोजन कसं असेल? तिथेही फोर व्हीलर आहे, जो मोठ्या शर्यती करेल बिनजोडला त्याला फोर व्हीलर बक्षीस आहे.
हो,
काय फोर व्हीलर कडे बघताय?
आपलं पहिलं तर तिथे फोकस आहे की आपलं लक्षा आणि सरपंच ही दोन्ही आपण आणि एक वजीर म्हणून आहे, तीन बैल आपले घेऊन जायचे. राहिलं गाडीचं तर गाडीचं एवढं विशेष नाहीये, पण आपली जी पण गाडी पळते ती फक्त ना फक्त गोळासाठी पळते. त्या मैदानामध्ये आपले तिन्ही बैल दिसून येतील पैऱ्यामध्ये.
कारण दादा आपले त- त्या दिवशी पण मुंबई महाराष्ट्र केसरीला खासदार केसरीला सरपंच आणि लक्ष होता, दोघांचे पैरे वेगळे होते आणि त्या दिवशी तुम्ही अ, चित्रा आणि अ, तो आझाद पळवला.
आझाद हा.
मग तेव्हा अ, नऊ तारखेला होणाऱ्या त्या मैदानात बिनजोडच्या मोठ्या मैदानात पुन्हा आपल्याला आझाद पळताना दिसेल.
अं, भाऊ आझाद नाहीये, कारण आझादचं मैदान आधीच ठरलं होतं. जेव्हा आपली नऊ तारीख पडण्याच्या आधी तिकडचं एक मैदान आहे मानाचं त्यांचं गावचं, तर तिथे पळणार आहे आझाद.
शेवटच्या प्रश्नांकडे येतो, एक दोन तीन प्रश्न. अ, कालच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगा?
हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत आणि त्यांच्याबद्दल जेवढं बोललो आपण खूप अं, नावाजलेले पण आहेत. आणि एक म्हणायचं झालं तर अनुभव पण फार मोठा आहे आणि तो अनुभव काल दिसून आला.
ड्रायव्हरांचं नाव?
ड्रायव्हरांचं बा बाळू शहापूरकर.
कालचे सुट्टी मेकर?
सुट्टू मेकर आपलं पवन भोईर, बंट अं, बंट्या भोईर आणि त्याच्यानंतर महेंद्र पवार, अं, सुनील सकपाळे, हा अशी आपली एक अं, पाच सात पोरं तिथे होती.
ढाल भेटली. आता रविवारचं नियोजन ला शेवटचा प्रश्न, झालं आहे का? सांगू नका नाव, झालं आहे का फक्त सांगा की बाबा दोघांचं नियोजन झालं आहे किंवा नाही, हो किंवा नाही.
गाडी दिस दिसून येईल तुम्हाला मैदानामध्ये.
झालं आहे की नाही, हो किंवा नाही. झालं असेल तर हो, नाही असेल तर नाही.
हा, पैरा आपला चालू आहे.
चालेल, कारण राणा आणि लक्षाची गाडीला टॉप सध्या एवढा गेअर आहे, एवढा गॅस आहे की ती सुद्धा गाडी बिनजोडला कोणाला भेटत नाहीये.
हा, नाही भाई,
आणि राणावाल्यांचं पण बोलू तेवढं कौतुक कमीच आहे, कारण राणा आणि लुख्खा ही गाडी जवळजवळ दोन वर्ष झाली पळते आणि ते त्यांचाही पैरा स्टॉप करून तुम्हाला बैल देत आहेत.
हो, कंटिन्यू पाहिजे.
थोडं राणाबद्दल सांगा.
हो बघा, आपण अं, जेव्हा पण गाड्या आपण रानामध्ये टाकल्या, एक एक गाडी आपली असं नाही झालं की आपण कुठे अंतरात आपण खुल्या गाड्या काढलेल्या आहेत. आणि बैलाचं वेगाचं म्हणायचं झालं तर पब्लिकला बैल पळणं फार मोठी गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. ती पब्लिक काढून आपण जर एक नंबरला खेळतो, फार मोठी गोष्ट आहे.
राणा आणि लुख्खा ही गाडी पळते, पण तरीही लक्षाबरोबर रानात ते देतात, अं, त्यांचा लुख्खा पायरा स्टॉप करून तुम्हाला बैल देतात. मालकांबद्दल काय सांगाल? एवढी जिद्द मालकांची सुद्धा.
हो नक्कीच. बघा, आता दोन वर्षापासून ती गाडी पळते, पण कुठेतरी रिलेशन आणि एक अं, आपल्या मुलांनी जे शब्द टाकले होते त्या शब्दाला त्यांनी बैल आपल्याला दिलेला आहे.
चला दादा, आज जास्त काय नाही, बस थोडीशी रोकटोक मुलाखत होती आणि याच्यानंतरही ढाल जिंका आणि आम्हाला बोलवा, ते नक्की आम्ही तुमच्या फोनची वाट बघत राहू.
नक्कीच.
आणि कालच्या गुलालाबद्दल तुमचे पुन्हा एकदा अभिनंदन आणि धन्यवाद आम्हाला इथे बोलवल्याबद्दल.
धन्यवाद भाऊ. तुमचे मनापासून आभार भाऊ.
चला.